मंडळी नमस्कार. नगरपालिकांच्या निवडणुका झाल्यानंतर आता सगळ्यांना वेध लागले ते जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचे. आज होतील, उद्या होतील, परवा होतील अशी रोज चर्चा आपल्याला ऐकायला मिळते, परंतु निवडणुका काही जाहीर होत नाहीत. निवडणुका जाहीर होत नसल्यामुळे जे इच्छुक उमेदवार आहेत किंवा जे उमेदवार कामाला लागलेत त्यांच्या जीवाची घालमेल मात्र प्रचंड प्रमाणात वाढलेली दिसते. कारण जसजशा निवडणुका लांब जात आहेत तसतसं उमेदवारांचं टेन्शन वाढतंय. टेन्शन वाढण्याचं कारणही तसंच आहे, कारण निवडणूक जशी जशी लांब जाते तसतसं खर्चाचं जे प्रमाण आहे ते वाढतंय आणि त्याचं टेन्शन निश्चितपणे उमेदवारांना येतंय असं आपल्याला सगळ्याच ठिकाणी आपल्याला हे चित्र पाहायला मिळतंय. आता आजच एक बातमी आली की निवडणूक आयोगाने 31 जानेवारीपर्यंत कोणत्याही परिस्थितीत जिल्हा परिषद म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश सुप्रीम कोर्टाने दिले होते. आज 11-12 जानेवारी आहे. 12 जानेवारी उलटली तरीही आचारसंहिता जाहीर झाली नसल्यामुळे 31 जानेवारीपर्यंत निवडणुका घेणं केवळ अशक्य आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाने सुप्रीम कोर्टाला विनंती केली होती आणि त्या विनंतीला मान देऊन 15 फेब्रुवारीपर्यंत या निवडणुका घेण्याची मुभा सर्वोच्च न्यायालयाने दिली. त्यामुळे 15 फेब्रुवारीपर्यंत जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होतील हे आता जवळजवळ स्पष्ट झाले. हे चित्र जरी स्पष्ट झालं असलं तरी आपण जर खालापूर तालुक्याचा विचार केला तर खालापूर तालुक्यात नगरपालिकेची जी निवडणूक झाली होती त्या निवडणुकीत शिंदे गटाने बाजी मारली. कुलदीपक शेंडे यांच्या रूपाने त्यांनी नगराध्यक्ष निवडून आणला. बहुमतात त्यांचे नगरसेवक आलेत. भाजपच्या जोडीने त्यांनी खोपोलीची सत्ता काबीज केली आहे. तेच चित्र खालापूरमध्ये असेल असं शिंदे गटाला वाटतंय, परंतु तशी खरीच परिस्थिती आहे का, ग्राउंड रिपोर्ट नेमका काय आहे यावरती आज आपण बोलणार आहोत. कालच विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीचे कुंभिवलीचे नेते आणि माजी उपसरपंच ज्ञानेश्वर गायकवाड यांनी राष्ट्रवादीतून शिंदे गटात प्रवेश केला. त्यांच्यासोबत त्यांचे अनेक सहकारी शिंदे गटात आले. मग सरपंच असतील, त्यांचे चिरंजीव तुषार गायकवाड उपसरपंच आहेत ते असतील, सदस्य असतील, त्या भागातील बऱ्याच लोकांनी शिवसेनेच्या शिंदे गटात प्रवेश केला आणि आमदारांनी ज्ञानेश्वर गायकवाड यांना सावरोली जिल्हा परिषद गटातून उमेदवारी सुद्धा जाहीर केली. खरं तर कालच्या पक्षप्रवेश सोहळ्यात जिल्हा परिषदेचे माजी सभापती नरेश पाटील, त्यांच्या सुनबाई रेश्मा पाटील, त्यांचे पुतणे राजू पाटील, एका पक्षातून भाजपत गेलेले आणि आता भाजपचं नेतृत्व करत असलेले संदीप पाटील अशी बरीच मंडळी प्रवेश करतील. ठाकरे गटातून काही मंडळी शिंदे सेनेत प्रवेश करतील. मग मनोज पाटील असतील, त्याच्यानंतर मंगेश पाटील असतील, प्रशांत साळुंके असतील, अशी बरीच नावं होती, परंतु यापैकी कोणीही प्रवेश केला नाही. फक्त ज्ञानेश्वर गायकवाड यांचा प्रवेश झाला आणि प्रवेश झाल्या क्षणी आमदारांनी जी काही सावरोली जिल्हा परिषदेची जागा आहे त्या जागेसाठी ज्ञानेश्वर गायकवाड यांची उमेदवारी जाहीर केली. आता खरं तर भाजप आणि शिवसेनेच्या शिंदे गटाची या मतदारसंघात युती आहे. वारंवार आमदारांकडून तशा प्रकारचा उल्लेख केला जातो. असं असलं तरी कर्जतच्या 6 जागांवर आमदारांनी परस्पर उमेदवार जाहीर केले आहेत. काल खालापूरमध्ये झालेल्या सभेत ज्ञानेश्वर गायकवाड यांची उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे खरंच शिवसेनेला, म्हणजे जी शिवसेना शिंदेची शिवसेना आहे त्या शिवसेनेला भाजपला बरोबर घ्यायचं आहे का असा प्रश्न उपस्थित होतो. खालापूर तालुका हा तसा 2 भागात विभागला आहे, म्हणजे उरण आणि कर्जत अशा 2 मतदारसंघात विभागला आहे. त्यामुळे उरण मतदारसंघातल्या ज्या जागा आहेत त्या शिंदे सेनेने घ्याव्यात आणि भाजपने घ्याव्यात आणि उरलेला जो खालापूर कर्जतचा जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघातल्या ज्या जागा आहेत त्या शिंदे सेनेला सोडाव्यात अशी भूमिका आमदारांची आहे, शिवसेनेच्या शिंदे गटाची आहे. भाजपला मात्र ते मान्य आहे असं दिसत नाही. त्यामुळं याच्यात वाद होतील, कदाचित आघाडी युती जी काय आहे ते होईल असं वाटत नाही. भाजपने सुद्धा एक बैठक परवा NP ढाब्यावरती घेतली होती आणि त्या बैठकीत त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली होती. त्यामुळं युतीचं चित्र क्लिअर आहे असं अजिबात नाही. खोपोलीत कर्जतमध्ये माथेरानमध्ये ज्या नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या त्यात युती होती, परंतु शिंदे सेनेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार होते. मग माथेरानला कुमार चौधरी असतील, इथे कुलदीपक शेंडे असतील, हे दोन्ही उमेदवार निवडून आले. कर्जतमध्ये भाजपला जागा सोडली होती. कर्जतच्या भाजपच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार स्वाती लाड यांचा मात्र दारुण पराभव झाला. त्यामुळे भाजपवाले प्रचंड निराश आहेत, नाराज आहेत. त्यामुळं शिंदे सेनेसोबत भाजप जाईल की नाही जाईल यावरती बरीच चर्चा होताना दिसते. आणि आजचं चित्र तर असं आहे की भाजपच्या प्रमुख नेत्यांची, कार्यकर्त्यांची स्पष्ट भूमिका आहे, शिंदे सेनेसोबत जायचं नाही. असं असताना आत्करगावची जिल्हा परिषदेची जागा ज्ञानेश्वर गायकवाड यांच्या रूपाने आमदारांनी जाहीर करून भाजपला एक प्रकारचा चेकमेट दिला असं म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही. दुसरीकडे आपण जर का आत्करगाव जिल्हा परिषद गटात आलो तर आत्करगाव जिल्हा परिषदेच्या गटात सध्या 2 जिल्हा परिषदेच्या इच्छुक, ती महिलांसाठी आरक्षित जागा आहे, 2 महिला इच्छुक उमेदवार ज्या फिरत आहेत त्यापैकी एक आहेत राष्ट्रवादीच्या श्रद्धा साखरे. श्रद्धा साखरे या जिल्हा परिषदेच्या उमेदवार म्हणून प्रचार करताना दिसत आहेत. राष्ट्रवादीचे जिल्ह्याचे युवकचे अध्यक्ष अंकित साखरे यांच्या त्या सौभाग्यवती आहेत आणि पंचायत समितीच्या सभापती म्हणून त्यांनी काम पाहिलं. म्हणजे मागच्या टर्ममध्ये त्या पंचायत समिती साजगाव गणातून निवडून आल्या होत्या आणि पंचायत समितीच्या पहिल्या टर्ममध्ये त्या सभापती झाल्या होत्या. तर राष्ट्रवादीकडून अधिकृत उमेदवार असतील. दुसरीकडं रेश्मा राजेश पाटील या इच्छुक म्हणून फिरताना दिसत आहेत. आता रेश्मा पाटील कोण, तर जिल्हा परिषदेचे माजी सभापती, आता भाजपचे नेते असलेले नरेश पाटील यांच्या सुनबाई. राजेश पाटील हे नरेश पाटील यांचे पुतणे आहेत आणि त्यांच्या सौभाग्यवती सध्या मतदारसंघात फिरताना दिसत आहेत. आता ह्या रेश्मा पाटील ज्या आहेत त्या नक्की कोणत्या पक्षाकडून उभ्या राहणार आहेत किंवा त्यांचा पक्ष कोणता असणार आहे हे अजूनही चित्र स्पष्ट झालेलं नाही. काल जी काय सभा झाली आमदारांची शिंदे सेनेची, त्या सभेत राजू पाटील आणि त्यांच्या सौभाग्यवती शक्यतो कदाचित नरेश पाटील सुद्धा प्रवेश करतील अशी चर्चा होती, परंतु तो प्रवेश काय झालेला नाही. त्यामुळे थोडंसं नक्की कशा पद्धतीचं राजकारण सुरू आहे किंवा नरेश पाटील यांच्या नक्की मनात काय आहे किंवा काय नक्की भविष्यात होणार आहे हे सगळं चित्र अस्पष्ट आहे. हे चित्र काय अजून क्लिअर झालेलं नाही आहे. आता नरेश पाटील यांचं नाव काल आमदारांनी घेतलं नव्हतं, पण राजू पाटील त्यांच्या पत्नी लवकरच प्रवेश करतील अशा प्रकारचे सूतोवाच मात्र स्पष्टपणे आमदार महेंद्र थोरवे यांनी कालच्या सभेत दिले. आता जर का भाजप आणि शिंदे सेनेची युतीच होणार नाही, समजा झाली नाही, तर नरेश पाटील यांची भूमिका काय असेल हा प्रश्न आहे. कारण नरेश पाटील जर भाजपत राहिले आणि सुनबाई आणि पुतण्याला त्यांनी जर का शिवसेनेत पाठवलं तर भाजपत असलेल्या नरेश पाटील यांना त्यांच्या सुनबाईचा प्रचार कसा करता येईल असा प्रश्न आहे. म्हणजे एकतर त्यांना भाजपतून शिवसेनेच्या शिंदे गटात जावं लागेल, आज तरी तसं चित्र आहे असं दिसत नाही. अर्थात राजकारणात क्षणाक्षणाला चित्र बदलत असतं, त्यामुळे उद्या काय वाढून ठेवलंय आज आपल्याला सांगता येणार नाही. उद्याचं नक्की काय चित्र असेल हे सुद्धा आपल्याला माहित नाही. परंतु जर का त्यांना जिल्हा परिषद निवडणूक लढवायची असेल तर त्यांना शिंदे सेनेशिवाय पर्याय नाही, हे क्लिअर आणि चित्र स्पष्ट आहे. आता गमतीचा भाग असा आहे की इथल्या या मतदारसंघाचे आमदार आहेत शिवसेनेचे महेंद्र थोरवे, इथले खासदार आहेत शिवसेनेचेच श्रीरंग बारणे. मोठी ताकद शिवसेनेची निश्चितपणे या मतदारसंघात आहे. असं असलं तरी जिल्हा परिषदेचे दोन्ही उमेदवार म्हणजे आत्करगाव असेल किंवा सावरोली असेल, या दोन्ही मतदारसंघात शिवसेनेला म्हणजे शिवसेनेचा जो निष्ठावान कार्यकर्ता आहे किंवा जो खरा शिवसैनिक आहे त्याला उमेदवारी म्हणजे त्यांनी उमेदवारी घेतलेली नाही म्हणा किंवा त्याला शिवसेनेने उमेदवारी दिलेली नाही असं म्हणूयात. कारण ज्ञानेश्वर गायकवाड हे राष्ट्रवादीच होते, राष्ट्रवादीतून त्यांनी कालच प्रवेश केला, लगेच त्यांची उमेदवारी जाहीर झाली. आता ज्या रेश्मा पाटील ज्या फिरतायत नरेश पाटलांच्या सुनबाई, तर त्यांचे सासरे भाजपमध्ये आहेत, त्यामुळं ते भाजपला जागा सुटली म्हणजे सोडतायत, म्हणजे भाजपला जागा सुटते की ते त्या शिंदे सेनेत येऊन लढतायत काय कळत नाही. पण समजा त्या शिंदे सेनेत आल्या तर तेच पुन्हा बाहेरचा उमेदवार आहेत, म्हणजे उपऱ्यांना घेऊन शिंदे सेनेला या मतदारसंघात दोन ज्या जिल्हा परिषदेच्या जागा आमदारांच्या येतात त्या दोन जागांवरती बाहेरचे आयात उमेदवार घेऊन उमेदवारी द्यावी लागते. इतकी वाईट अवस्था शिंदे सेनेची या मतदारसंघात असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आपण जर का पंचायत समितीवरती आलो खाली तर तीच परिस्थिती, म्हणजे आत्करगाव पंचायत समितीच्या गणात शिंदे सेनेकडे अद्याप उमेदवार नाही. रोज वेगवेगळी नावं समोर येतात, कधी प्रशांत साळुंकेंचं येतं, कधी पांडुरंग पाटील येतं, कधी प्रवीण पाटील येतं, तर कधी अजून कोण, अशी अनेक नावं समोर येतात. परंतु शिंदे सेनेकडे आजच्या घडीला पंचायत समितीच्या गणात उमेदवार नाही. दुसरीकडे भाजपचे अजित देशमुख यांच्या पत्नी देवयानी देशमुख या गणातून लढण्यासाठी इच्छुक आहेत. आता अजित देशमुख कुठून लढतात हा सुद्धा प्रश्न आहे, कारण चित्र कसं असेल, कदाचित भाजप राष्ट्रवादी युती झाली तर ते भाजपकडूनच लढतील, झाली नाही तर त्यांना सुद्धा पक्ष बदलावा लागेल, हा जरतरचा प्रश्न आहे. त्यामुळे अजित देशमुख सुद्धा काय करतात याकडे सुद्धा पाहावं लागणार आहे. परंतु एक मात्र निश्चित आहे की शिंदे सेनेकडे आमदार आणि खासदार आणि मोठी ताकद असताना त्यांना स्वतःच्या पक्षातल्या कार्यकर्त्याला उमेदवारी देता आलेली नाही, किंवा किंबहुना आपण असं म्हणूयात की त्यांचा एकही कार्यकर्ता पुढे आला नाही की बाबा मी उमेदवारी घेतो.
ज्ञानेश्वर गायकवाड असतील किंवा रेश्मा पाटील असतील, ज्या सुनबाई आहेत नरेश पाटलांच्या, या दोन्ही वेगवेगळ्या पक्षातले उमेदवार आहेत आणि त्यांना वेगवेगळ्या दुसऱ्या पक्षातून घेऊन आपल्याकडे घेऊन त्यांना उमेदवारी देण्याची वेळ शिवसेनेच्या शिंदे गटावर आली. त्यामुळं राष्ट्रवादीच्या मतदारसंघात जशी शिंदे सेनेची ताकद तशी राष्ट्रवादीची सुद्धा ताकद आहे. राष्ट्रवादीने या मतदारसंघात उमेदवार दिलेले आहेत. फक्त सावरोलीचा घोळ आहे. सावरोली संतोष बैलमारे म्हणजे सावरोलीचे सरपंच आहेत संतोष बैलमारे की मागच्या जिल्हा परिषदेच्या सदस्या पद्मा पाटील यांचे पती आणि राष्ट्रवादीचे नेते सुरेश पाटील, या दोनमध्ये कोण उमेदवार असेल हाच फक्त प्रश्न आहे. परंतु तो सुद्धा प्रश्न मला वाटतं 1-2 दिवसात क्लिअर होईल आणि राष्ट्रवादीचा उमेदवार सुद्धा जाहीर होईल. म्हणजे राष्ट्रवादीतून घेतलेल्या उमेदवाराच्या विरोधात राष्ट्रवादीचा उमेदवार असं चित्र आपल्याला सावरोली जिल्हा परिषदेच्या गटात पाहायला मिळेल. तर इकडं पुन्हा तसंच आहे, नरेश पाटील पूर्वाश्रमीचे राष्ट्रवादीचेच आहेत, म्हणजे राष्ट्रवादीच्याच उमेदवाराच्या विरोधात राष्ट्रवादीचाच मागचा नेता लढतोय असं चित्र या मतदारसंघात म्हणजे आतकराव जिल्हा परिषदेत सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकंदर काल जरी आमदार महेंद्र थोरवे यांनी सभा घेतली असतील, तो मोठा गाजावाजा करण्यात आला होता त्या सभेचा की मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होतील, परंतु तसे काही झालेले नाहीत. आता भविष्यात ते होऊ शकतात, परंतु काल मात्र केवळ ज्ञानेश्वर गायकवाड आणि भरत पाटील जे बीडचे माजी सरपंच आहेत त्यांचाच प्रवेश झाला. ज्ञानेश्वर गायकवाड यांच्यासोबत बऱ्यापैकी लोक आली, त्यांची निश्चितपणे त्या भागात ताकद आहे, त्याचा फायदा शिंदे सेनेला या निवडणुकीत निश्चितपणे होईल हे नाकारण्यात काही अर्थ नाही, कारण ज्ञानेश्वर भाऊंची ताकद आहे हे कोणीही मान्य करेल. परंतु असं असलं तरी ज्या पद्धतीने त्या जी काय त्यांची सभा झाली किंवा जो मेळावा झाला, त्याचा जो गाजावाजा करण्यात आला होता त्या पद्धतीने काही झाला असं चित्र नाही. आणि आज परिस्थिती अशी आहे की शिंदे सेनेला आयात उमेदवारांवरती अवलंबून राहावं लागतंय. आयात उमेदवारांवरती शिंदे सेनेची भिस्त आहे. एकीकडे आमदार महेंद्र थोरवे असं म्हणतात की या मतदारसंघात आपली ताकद आहे, मग ताकद आहे तर तुमचे उमेदवार का नाही आहेत असा प्रश्न सर्वसामान्य लोकांना पडलाय. तुम्ही बाहेरून का उमेदवार घेतलेत, आयात उमेदवारांच्यावर तुमची का भिस्त आहे, असे अनेक प्रश्न आगामी निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आणि या सगळ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सगळ्यांचं लक्ष लागलंय निवडणुका कधी जाहीर होतील, निवडणूक आयोग काय करते, निवडणूक आयोगाची नेमकी भूमिका काय, असा प्रश्न ह्या सगळ्या गोष्टी आपण जर समोर पाहिल्या तर आपल्याला पडल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे लवकरच निवडणुकांच्या तारखा जाहीर होतील. आजच सुप्रीम कोर्टाने 15 दिवसांची मुदतवाढ दिली आहे. 15 फेब्रुवारीच्या आत निवडणुका घ्यायच्या असं स्पष्ट निर्देश निवडणूक आयोगाला दिले. त्यामुळे 1-2 दिवसात निवडणुकांची आचारसंहिता जाहीर होईल असा आपण विचार करूयात. आणि निवडणूक जाहीर झाल्यानंतर आपण अशा पद्धतीने रोज बोलणारच आहोत, परंतु तुर्तास या ठिकाणी थांबताना शिंदे सेनेला जे काही उमेदवार आहेत तर भाजप आणि शिंदे सेनेची जर युती झाली तर भाजपची मंडळी, नेते मंडळी, भाजपचे कार्यकर्ते किती समरूप एकरूप होऊन शिंदे सेनेचं काम करतील हा सुद्धा प्रश्न आहे. या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आपल्याला आगामी काळात मिळतीलच. तुर्तास आपण या ठिकाणी थांबतोय आणि निवडणुकीची आचारसंहिता कधी जाहीर होतीये याची वाट पाहूयात.